नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitra khadakhade तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बघा गौरी विसर्जन आहे आणि माझी देवपूजा पण सकाळीची झालेली आहे. मी पटपट अगोदर देवपूजा करून घेतलेली आहे आणि म्हणलं आता देवपूजा करून आता बायका येतील गौरी विसर्जनासाठी आणि दोरे घेण्याचा कार्यक्रम आहे घरी. बघा माझ्या इकडं सडा रांगोळी पण झालेली आहे. मग मी छोटीशी अशी दारात रांगोळी काढलेली आहे कलरची आणि माझं इकडं पूर्ण अशी तयारी झालेली आहे. म्हणजे आता दोरे घेण्यासाठी दोरे, खारीक वगैरे सगळं मी तयारी करून ठेवलेलं आहे रात्रीचंच. शौर्यचं पण इकडं तिकडं खेळणं चाललं आहे आणि त्याला एक खेळणी पाहिजे होती महालक्ष्मीच्या पुढची, पण मी त्याला दिली नाही आहे. बघा इकडे मी अशी फुलं आणलेली आहेत भरपूर असे जास्वंदाची, स्वस्तिकाची आणि इकडे बघा आघाडा, हराळी आणखीन दुर्वा आणि याचं बघा आपलं झेंडूच्या फुलाची पानं वगैरे दोरे घेण्याच्या ह्याच्यामध्ये गाठ भरून बांधतात. इकडे बघा खोबरं, हळकुंड आणि खारीक, बदाम सगळं चिरून ठेवलेलं आहे. म्हणजे बायका आल्यानंतर मला गडबड व्हायला नको म्हणून मी सगळी कामं आवरून घेतलेली आहे. आणि इकडे बघा मी एका सुपामध्ये पण वेगवेगळे ठेवलेले आहे आणि विड्याची पानं पण मला घ्यायची आहेत, मग फ्रीजमध्ये ठेवलेले होते, मी आता ते विड्याची पान आणून ठेवणार आहे. इकडे बघा मी तुळशीचं मंजुळा पण घेतलेला आहे आणि झेंडूची फुले सगळे असे घेणार आहे. आणि मा-, मी सगळे असे दोरे घेण्याचा आम्ही कार्यक्रम केलेला होता आणि मी ते शूट केलं नाही आहे, कारण घरात मी एकट्या एकटी असल्यामुळे असं शूट करता आलं नाही. भरपूर बायका होत्या दोरे घेण्यामध्ये. म्हणलं आता सकाळची खूप गडबड आहे, सकाळचे सात वाजले होते आम्हाला दोरे घ्यायला. म्हटलं आता राहू दे, मग शूट करत नाही आहे, डायरेक्ट मग हे पानं फुलांचंच मी शूट करून घेतलेलं आहे. आणि बघा इकडं मी पंचपाळा वगैरे ठेवलेला आहे त्यांना हळदी कुंकू लावण्यासाठी. अशी असते आमच्याकडं दोरे घेण्याचा कार्यक्रम असतो महालक्ष्मी वेळेस गौरी विसर्जनाच्या दिवशी. आणि मग आम्ही सगळं झाल्यानंतर मी दुसऱ्यांच्या घरी गेले, मग तिथं मी शूट केलं थोडंसं, मग तिथं पण हळदी कुंकू लावत होते. आणि सगळे एका ठिकाणी जाऊन आम्ही अजून शेतामध्ये एकांचं हळदी कुंकवाचा ग-, कार्यक्रम होता दोरे घेण्याचा. मग आम्ही तिथं असं एक दहा बारा बायका गेलो दोरे घ्यायला. मग तिथं मग अशी रानामध्ये मला जायचं होतं, जरा थोडंसं आमच्या घरापासून अंतरावर लांब होतं त्यांचं घर. आम्ही सगळ्या बायका असं चाललेलो होतो, मग असे मागे पुढे मागे पुढे आम्ही असं चाललेलो होतो. आणि शौर्यला जर शाळा पण सुट्टी होती, मग मी त्याला घरी सोडून गेलते. आणि बघा आता आम्ही अजून एका ठिकाणी दोरे घ्यायला आलेलो आहे. मग आमच्या घरचा कार्यक्रम झाला की मग दोरे घेण्याचा झाला की आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो. आणि बघा इथे पण बायका खूप जमलेल्या आहेत आणि आरती वगैरे चाललेली आहे.
ನಾನ್ ನೋಡ್ತೀನಲ್ಲ ಈ ಗಾಡಿ ಇಲ್ಲ ಯಾರು.
आराध्या करू शकतो.
ಶಂಕವಲ್ಲಿ
आणि बायकांचं बघा इथं पण दोरा घेण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्यांचं खूप बडबड असा आवाज येतोय, म्हणून मी जास्ती काही तिथे बोलले नाहीये. आणि बघा भरपूर असं आम्ही लोक बायका होतो आणि प्रत्येकांच्या असे एक दहा बारा घरं घेतलो आणि मी प्रत्येकाच्या घरी काही शूट केलेलं नव्हतं. म्हटलं आता थोडं जिथं उभं राहील तिथे एक दोन दोन सेकंद किंवा दोन एक एक मिनिटाचाच मी व्हिडिओ काढलेला होता. मग मी आता सगळीकडे दोऱ्या घेऊन मी घरी आलेले आहे. मग शौर्य घरी होता, मग खूप दंगा करत होता. बघा मी आता फायनली घरी आलेले आहे, सगळीकडे दोरं वगैरे घेऊन आलेले होते. आणि शौर्य बघा ते महालक्ष्मीला मी किरीट बसले नाही म्हणून मी साईड ठेवले होते आणि तो स्वतः किरीट घालून सोफ्यावरती नाचत होता आणि त्याला प्रचंड आवडलेलं होतं हे किरीट. मग तो सकाळपासून सोडलेलंच नाही आहे आणि घरात इतका पसारा पडला होता की नाही, मी ते ठेवून सगळं आल्यानंतर मी चेंज वगैरे केले साडी वगैरे. मग मी नंतर चेंज झाल्यानंतर मग कपडे वगैरे भरपूर पडलेले होते, मग कपडे वगैरे मी ते घडी करून ठेवत होते. आणखीन असं दिवसभर बायका पण येणार होत्या ना महालक्ष्मी बघायला. मग सकाळी कार्यक्रम झाला दोरे घेण्याचा, म्हटलं आता पटापट आपण कपडे आवरून घेऊया. मग कपडे आवरून झाले की मग झाडू वगैरे लोट भांडी वगैरे तसंच होतं. म्हणून मी सकाळी आम्ही पटपट केलो कामं वगैरे. मग आता मला खाली हॉल वगैरे किचन वगैरे साफ करायचं होतं. मग सकाळचा पसारा तसाच पडला होता, मग मी ते सकाळचं सगळ्या वस्तू उचलून जागेच्या जागेवर ठेवले आणि मग माझं झाडू वगैरे चालू झालं होतं. म्हणजे घरात कसं बायका हळदी कुंकूला येणार होत्या, मग मी अशी पटपट इतकी धावपळ होती ना कामं करण्याची, मग असं काय सुचनाच होतं. दोन तीन दिवस आमची इतकी धावपळ झाली आहे की कामं करून असं कंटाळा आलेला होता आणि खूप असं विकनेस पण आलेलं होतं, म्हणून माझं काम मीच करत होते. मग आता कधी येतील सांगता येत नाही बायका हळदी कुंकूला, म्हणून मी तसेच पटपट कामं आवरत होते. आणि झाडून वगैरे झाल्यानंतर मला अजून स्वयंपाक वगैरे बाकी करायचा होता. म्हटलं आता स्वयंपाकाचा काय शूट करता येत नाही, जेवढा आहे तेवढ्यामध्ये मी शूट केलेलं आहे. आणि आता आमच्या घरचे बघा महालक्ष्मीचं पण आम्ही सगळं झालेलं होतं काम वगैरे. आणि महालक्ष्मी पुढे एक मी दोन तीन मिनटं असे बसून मग व्हिडिओ काढत होते. आणि आमच्या महालक्ष्मी कशा आहेत हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.